नमस्कार, मी वीरपत्नी राणी प्रकाश जाधव. मी आता राहते बुद्याळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. फौजी नवराच म्हणून पाहिजे होता. एवढं माहिती नव्हतं मला त्यामध्ये कसं असतं. मी पुंडलिक माने जे पिंपळगावचे शहीद झाले होते ते मी स्कूलमध्ये असताना बघितलं होतं. ते माझ्या बाबतीत होईल असं वाटलं नव्हतं. त्यावेळी एक मार्च दोन हजार सतरामध्ये लग्न झालं. त्यानंतर दहा दिवस सुट्टी बाकी होती त्यांची. त्यानंतर मग जाताना एवढं काही वाटलं नाही. आज म्हणजे आदल्या दिवशी ठरलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे थोडा वेळ पण नव्हता, ठरलं लगेच दुसऱ्या दिवशी लग्न झालं. मला फक्त एवढंच की फौजी म्हणून पाहिजे होतं, फौजी सोबतच लग्न करायचं. म्हणजे ज्यावेळी बघायला आले त्यांनी त्यावेळी नीट त्यांचा चेहरा सुद्धा बघितला नव्हता, फक्त फौजी नवरा पाहिजे होता हेच. नंतर नंतर म्हणजे एवढं सुरुवातीला पण सांगितलं होतं तिथं म्हणजे वरचेवर सारखं हल्ल हमला होत होता, ते पहिला सुरुवातीला काय आम्हाला सांगितलं नव्हतं. नंतर थोडे दिवस गेल्यानंतर म्हणजे आम्हीच म्हणजे आम्ही इकडं गेलेलो, हमला झाला तिथं हमला झाला, म्हणजे दोन मिल्टन मारले असं सांगत होते. पंधरा ऑगस्ट टाइम नेट बंद होतं ऑपरेशन दरम्यान, म्हणजे नेट बंद करत होते, जास्त दंगा ते झाला की नेट बंद करत होतं, ते आम्हाला माहित नव्हतं. मग सकाळी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान त्यांचा रोज कंटिन्यू फोन येतच होता. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टच्या टाइमला फोनच आला नाही. आम्ही वाट बघत राहिलो, फोन अजून कसा आला नाही. थोड्या वेळाने आला फोन, मग म्हणलं कसं काय नेट ते, मग थोडं ऑपरेशन मध्ये होतो ते चालू होता, त्याच्यामुळे नेट बंद करतात असं सांगितलं. आणि एकदा दसरा टाइमला मी माहेरी होतो गेलेलो, त्यावेळी त्यांना ग्रॅनाइटचं कण लागलेलं, ग्रॅनाइट फेकलेलं. मग ते आम्हाला कोणाला सांगितलं नव्हतं. मग काय करायला फोन केल्यानंतर असं विचार, तिथं जास्त एवढं काय घडतंय काय नाही एवढं म्हणजे जास्त सांगत नव्हतं, कारण घरची पण काळजी करत राहतात काय, म्हणून जास्त एवढं सांगत नव्हतं. मी त्यावेळी ग्रॅनाइटचं कण लागले त्यावेळी फोर्स करून विचारलं, मग ते म्हटले की घरी सांगू नको. मग नंतर ना मी सुट्टी झाल्यानंतर म्हणजे बाहेर राहून आल्यानंतर इथं आलो, मला रडायला आवडलंच नाही. सुट्टीला त्यावेळी आले, म्हणजे नाव पण असं ठरवलं की त्यांनी माझं राणी नाव पण आणि त्यांचं प्रकाश, ह्या आमच्या दोघांच्या नावावरून त्यांनी प्रांजली नाव ठरवलं. तर म्हणजे बारसं नाव ठेवण्याचा कार्यक्रम असतं ते झाल्यानंतर गेले. तर श्रीनगरमध्ये होते. ज्यावेळी हे झालं त्यावेळी पाच महिने त्यांची झाशीला पोस्टिंग होणार आणि थोडे दिवस थांब राहायला मिळते सोबत, क्वार्टर्स भेट सोबत राहिल्यानंतर बघू आपल्या येणार. पण गावाकडे कसं राहणीमान असतं तसंच राहा. सोबत आल्यानंतर घरचे म्हणतात तसं राहा आणि निवांत राहा. ऑगस्टमध्ये गेले त्यांनी, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा. त्यावेळी मी माहेरी होतो डिलिव्हरी झाल्यानंतर. त्या दिवशी सकाळी म्हणजे दोन रोज सकाळी फोन करायचंच त्यांनी, त्या दिवशी फोनच आला नाही.
मी थोडा वेळ वाट बघितली,
हं.
म्हणजे रेग्युलर रोजचं वातावरण त्या दिवशी घरच्यांना माहीतच झालेलं नाही, त्या माझ्यापासून लपवलेलं.
हं, हं, हं.
अजून कसं फोन आला नाही. त्यांनी म्हटले इकडं आला नाही.
हं.
नंतर मग त्यांनी फोन करून सांगितलं ते मला माझ्यापासून लपवलेलं, कारण यांचं बाहेर बाहेरच मला न सांगता यांचं चालू होतं.
हं. हं.
म्हणजे रेग्युलरचं इतर वेळचं वागणं त्या दिवशीच जरासा बदल होता.
हं.
आणि ज्या दिवशी झालं मग बाहेरची म्हणजे मोबाईल व्हॉट्सअप स्टेटस त्यांनी ठेवलेलं आणि त्याच वेळी बरोबर माझं बॅलन्स संपलं.
हं.
तिसऱ्या दिवशी येणार होतं इकडं. मग काका पण आलेले सोबत, त्यांनी पण आर्मी रिटायरच आहे. जायच्या दिवशी म्हणजे मला सांगितलं, तुम्ही म्हटलं काय तर झालंय, तुम्ही लपवायला सांगा मला सांगा, तरी पण सांगितलं नाहीत. मग त्यांनी म्हटलं काय नाही, अं, जरासं लागले, त्यांनी जखमी झाले आणि बेळगाव हॉस्पिटलमध्ये आहेत.
हं.
मग इथपर्यंत आलो, मग समजलं की मग तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलला. इथं आणलं.
हं.
ज्यावेळी तिथं विधीसाठी नेण्यात आलं, चेहरा सुद्धा व्यवस्थित ब- बघायला भेटला नाही.
हं. हं. हो, हो. मग ती सिच्युएशन फार
आदल्या दिवशी जे व्हिडिओ कॉलवर बघितलेलं तेवढंच.
हं, हं.
अमर आहे तो आपल्यासाठी नाही आहे, आपल्या सोबतच आहे. शाळेला म्हणजे होतो मामांच्याकडं, त्यावेळी पण एवढं बाहेर जायचंच नाही.
हां.
मला म्हणतात की कशी राहणार तू, मुलगी आहे, तोच माझा मुलगा म्हणतो मी.
हं.
म्हणतात की म्हणजे आमच्या इथं म्हणतात की मुलगा एक पा- मुलगा पाहिजे होता मुलगीच्या ठिकाणी, म्हणजे म्हणजे बघितलं असतं नंतर. आता मुलगी ती काय नंतर लग्न करून जाते, एकटी कशी राहणार काय.
हं.
नाही म्हटलं मुलगी आहे त्यालाच मुलगा म्हणून सांभाळायचं, असंच राहायचं. म्हणतात लग्न करून घे, दुसरं मॅरेज कर.
हं.
नाही म्हटलं मी राहतो अशीच, नको करायचं.
हं.
एवढं नाव आहे, आपण पुढे राहिलो तर नाव राहणार आहे, तर नाही राहणार. कीर्तिचक्र भेटले असंच राहायचं, नाव त्यांचं पुढं चालू ठेवायचं.
हं. हं.
म्हणजे मंगळसूत्र घालणे, बाकीचं जे सुवासिनीचं हे आमच्या इकडे वापरू देत नाही.
हं. हं, हं.
मिस्टर नाही आहे कसं राहते बघ, मंगळसूत्र घालताय, आमच्या इकडे नाही अलाउड. मला इच्छा आहे बाहेर गेल्यानंतर म्हणजे आर्मी रिस्पेक्ट देतात एवढं, ज्यांना माहित आहे ते त्यांनाच, कोणावर नाही डिपेंड राहायचं.
हं.
आपण कायमच आपल्यासोबत, मी सांगतोय ना, कायम आपल्यासोबत आपण आपल्यालाच करायचं आहे.
हं.
किती दिवस सोबत कोण राहणार आहे, स्वतःच स्वतःलाच बघायला पाहिजे. मी आहे, मुलगी आहे, रिस्पेक्ट. आणि म्हणजे नवरा नाही आहे तिला सुवासिनी म्हणून आता बाहेर गेल्यानंतर
हं.
म्हणजे हळदी कुंकू असू दे, कार्यक्रम असू दे, म्हणजे आम्ही साईडला उभं राहिलोय, साईडला जातं म्हणजे हिचं मिस्टर नाही लावायचं, असं नको करायला पाहिजे.
हं.
म्हणजे आपण पण एक लेडीज आहे, ती पण लेडीज आहे, तिच्या भावना समजून घ्यायला पाहिजे. लेडीजच तसं लेडीजच्या बाबतीत करायला लागलं तर मला हे चुकीचं वाटतंय. तिला पण हळदी कुंकवाचा मान द्यावा.
हं.
आणि एकटी जर वापरत असेल, यूज करत असेल मंगळसूत्र किंवा तिला हे करायचं नाही.
हं.
मग असं साईड गेलं, हळदी कुंकू नाही लावलं, बाकीच्यांना लावलं, तिला साईडला केलं, असं नाही करायचं.
हं.
बघण्याचा दृष्टिकोन बदलत राहतो. म्हणजे मी वीरपत्नी, बाकीच्या पण आहेत, त्यांना पण तसंच वागणूक दिली पाहिजे आणि वीरपत्नी आहेत त्यांना पण.
हं. हं.
म्हणजे आत्ताचं वेगळं आहे वातावरण, आधीचं झालं पण आत्ताचं वेगळं आहे.
हं. हां. नाही.
म्हणजे बाहेरचं एवढं मला माहीतच नव्हतं, त्याच्यामुळं एवढं काय हेच नाही.
हं.
आता जस जसं मी बाहेर सन्मानासाठी बोलवतात किंवा फाउंडेशन म्हणून, त्यापासून म्हणजे माहिती झाले मला.
हं. हं.
रिअल हिरो आता बघायचं म्हटलं तर बाकी सगळं म्हणजे टी व्ही, मोबाईल, स्टेटस ठेवलं झालं, कायमस्वरूपी ते ठेवलं पाहिजे.
हं.
तसं रिस्पेक्ट पण द्या.
हां.
त्यांनी जे करतात कार्य, शहीद होतात त्यावेळी तेवढ्या तेवढ्यासाठी म्हणजे ज्या दिवशी होतं त्या दिवशी येतात जातात, त्याच्यानंतर त्या फॅमिलीमध्ये काय घडतंय काय नाही हे कोणाचंच लक्ष नसतंय.
हो.
त्यांच्या बाबतीत काय होतंय, पुढं काय झालं काही नाही. हे तुम्ही करताय ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचतंय, त्यामुळे रिस्पेक्ट याच्यानंतर आणि थोड्या दिवसांनी का असणार रिस्पेक्टमध्ये देतील, मान सन्मान पण देतील.
हो. आणि
जय.
नमस्कार. पुंडलिक तुकाराम जाधव, राहणार बुदियाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. दादांचं मूळ गाव बुदियाळ. जन्म तसा इथं बुदियाळमध्येच झाला. शिक्षण सातवीपर्यंत आमच्या बुदियाळमध्येच झालं. त्याच्यानंतर जी एम संस्कार हायस्कूल आठवी ते दहावीपर्यंत तिथं शाळा झाली. लहानपणापासून त्याची आवड एकच होती की ह्याच्यामध्ये मिलिटरीमध्ये जायचं. मी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये भरती झालो होतो. Training centre Bangalore. त्याच्यानंतर आमचं कसं दोन अडीच वर्षाचा टर्न असायचा. ते प्रत्येक ठिकाणी दोन अडीच वर्षे दोन अडीच वर्षे नागालँड, मणिपूर, जम्मू, पंजाब, आसाम. म्हणजे लग्नच आमचं एक दहा वर्षानंतर, सर्व्हिस दहा वर्ष झाली होती त्यावेळी. दहा वर्षानंतर माझं लग्न झालं होतं, सर्व्हिस झालं. थोरला मुलगा सचिन आणि धाकटा मुलगा प्रकाश. ची परिस्थिती जरा बिकटच होती तशी त्या टायमाला. तेवढी काय आमची परिस्थिती व्यवस्थित नव्हती. परिस्थिती एकदम जरासं म्हणजे ह्याच्यामध्येच होती. लहानपणापासून तसं नाही. आमची एक हे होती की त्यांना म्हणजे आम्ही जे केलं शेती ती त्यासनी करायची नाही. त्यांच्या पायावर त्यांनी खुद कुठल्याही याच्यावरती सर्व्हिस करून द्यात, काय करून द्यात, त्या ह्याच्यामध्ये घालून देत, पण शेतीमध्ये लावायचं नाही, अशी आमच्या दोघांची नवरा बायकोंची अटच होती तशी.
तसं ते भरतीसाठी कमीत कमी एक पाच सहा महिने तरी इकडं तिकडं म्हणजे कधी कोप्पळ, कधी बैलहोंगल, कधी धारवाड अशा ठिकाणी म्हणजे बागलकोट याचे प्रत्येक ठिकाणी म्हणजे हासन वगैरे हे हो जिथं भरती असायची तिथं हे जायचंच भरतीला. मग त्याच्यानंतर बागलकोटमध्ये शेवटची भरती बागलकोटमध्ये झाली. मी मिलिटरीमध्ये जाणार आहे त्यांनीच ठरवलं होतं. त्याच्या मनामध्ये कसं असतंय, आई वडिलांना दुःख द्यायचं नाही काय, आणि जे तिथे जी गोष्ट होते ते घरी आमच्या आई वडिलांना सांगायची नाही. दोस्त मंडळींना सांगाल पण घरात आई वडिलांना काही सांगणार नाही.
जी ड्युटी होती
जिद होती त्यांनी स्टार्टिंगला हे दोन हजार सात सात आठ साली असं का तेवढं काय तारीख फिक्स माहिती नाही, पण सात आठ साली त्यांनी भरती झालं होतं. भरती झाल्यानंतर त्यांनी ट्रेनिंग त्यांची झाली ह्याला कुठे बेंगलोरमध्ये. बेंगलोर बेंगलोरनंतर त्यांनी फर्स्ट हिसार म्हणून हरियाणामध्ये हिसारमध्ये काढली. ते काहीतरी दीड दोन वर्ष हिसारमध्ये काढली आणि तिथून त्यांची बदली मग जम्मू काश्मीरला झाली. आम्ही नेहमीप्रमाणे संध्याकाळी कसं साडेआठ वाजता फोन लावायचा. फोन लावल्यानंतर संध्याकाळी तो आमच्या संगट एक अर्धा तास माझ्या संगट आणि आपल्या आई संगट अर्धा तास बोलायचा. त्याच्यानंतर आणि सांगायचं संध्याकाळी जर ड्युटी असली ना जरा गडबड करून जरा लवकर म्हणून सांगायचं आणि सकाळी आणि परत करतो म्हणून सांगायचं. मग बरं वाईट हे काय घरातलं तुमचं कसं हाल चाल विचारायचं सगळं जायचं, तुझं कसं काय बाळा, तर हाय ठीक आहे म्हणा, काय ज्यादा हे करू नकोस. मग आम्ही सगळं एकटून सांगायचं, हू करायचा, पण ते अंगात रक्त जे असतं ना ते ते कुठे गेलेलं नसतं, ते त्याचं ते हे झालं असतं. मग त्या दिवशी रात्री काहीतरी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आमच्याकडे बोलला होता, टायमात आला नाही म्हणून आम्ही इकडं फोन लावला. नऊ वाजेपर्यंत फोनच लावत होता तर कोण उचलायला तयारच नाही काय.
मग
त्याच्यानंतर साडेनऊला तिथून एक फोन आला, असं असं म्हणाला आमचा एक तो प्रकाश जाधव काय म्हणाल, तर म्हटलं प्रकाश जाधव इथं नाहीत म्हटलं, प्रकाश जाधव ड्युटीवर आहेत, ते जम्मू काश्मीरला आहेत, ते तिथंच आहेत, अजून सुट्टीवरती यायला नाही, सुट्टीवर येणार आहेत पण कधी येतात काय ते काय अजून सांगायला नाही म्हटलं. बरं असं नाही म्हणाल. मी त्याचा दोस्त म्हणाला असं असं मी इथं आलोय आणि त्याच्या बोलायचं होतं म्हणून असं. नंतर दहा वाजता काहीतरी त्यांचा फोन आला आणि असं असं म्हणाला तुमचा मुलगा शहीद झाला.
शहीद झाला.
जास्त त्या टायमाला पाठीमागचा आणि पुढचा विचार नसतो नाही, एम काय आहे आमचा ते बघावं लागतं. जे आपली ड्युटी आहे ते ते हंड्रेड पर्सेंट निभावली.
किती चक्र मेडल मिळालं त्यांना.
असं म्हणतात की
त्याची त्यांची जी ड्युटी होती ना, त्यांनी ती पुरा शंभर टक्के त्यांनी आपली ड्युटी पुरा केली त्यांनी. आम्हाला तर ते अजून काही हे वाटत नाही. अजून आमचा मुलगा आहेच असं आहेच आमचा मुलगा काय असं वाटतंच आम्हाला काय. पण आमच्यापासून दूर, जवळ नाही पण आमच्यापासून दूर आहे, हेच आमचा प्रश्न असतो. आणि त्याच्या आधारेच आम्ही इथं आता हे आहे म्हणायचं.
म्हणजे तुम
त्याच्याकडे बघूनच सगळं हे झालं. ते म्हणजे मुलगाच आमचा आहे, नात म्हणजे आमचा मुलगाच आहे. त्या तिच्या ह्याच्याकडे बघूनच आमचं टाइमपास होतोय म्हणायचं. आणि तोच मुलगा आमचा. आणि तिच्याकडे बघितलं तर सगळं आमचं जे दुःख दुःख आहे ते सगळं पुरा विसरून जातं म्हणायचं. अभिमान ज्यादा दुःख हे का कधी सगळं लागणारच आहे,
मरायचं तर प्रत्येक.
ते तर आहेच आहे. आज नाही उद्या सगळेजण जाणार, कोण राहत नाही काय, पण नाव मिळून जाणं हे मोठं महत्वाचं आहे आणि तेच महत्वाचं असतं. कारण फौजी जिंदगी अशीच असते.
नक्कीच.
पण प्रत्येकाच्या नशिबामध्ये ते नसतं तेवढं घडत. ज्याच्या नशिबात असतं तो जातोच जातो, आणि ज्याच्या ह्याच्यामध्ये नाही तो तो राहतोच मग काय.